Audio Jungle. Audio Jungle.
आभारी आहे. ठिकठिकाणी दशरथ लोहबंदे साहेबांनी आणि नागनाथ लोखंडे साहेबांनी लावलेले बॅनरही आम्ही पाहत होतो. एका बाजूला वायकर साहेबांच्या स्वागताचे बॅनर आहेत आणि दुसऱ्या बाजूला कुणीतरी जननायक, लोकनायक अशा प्रकारचे बॅनर लावलेले आहेत. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे लोक जननायक होऊ शकत नाही, तुम्ही लोकनायक होऊ शकत नाही, मात्र तुम्ही या मतदारसंघाचे खलनायक आहात. आणि त्या खलनायकाला जर घरचा रस्ता दाखवायचा असेल तर तुम्हाला आता जिद्दीनं पेटावं लागेल, जिद्दीनं काम करावं लागेल. यासाठी आढावा बैठक आहे. आज या हिंदुस्थानवरती, या महाराष्ट्रावरती सगळ्यात मोठं आक्रमण कोणतं असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या भामट्या लोकांचं आहे. आणि या भामट्या लोकांना जर नेस्तनाबूत करायचं असेल तर तुम्हाला आम्हाला एकजुटीची मजबूत फळी उभी करावी लागेल आणि ती फळी उभी करण्यासाठी ही आढावा बैठक आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र राज्याचा जेवढा आर्थिक उलाढाल आहे तेवढी मुंबई महानगरपालिकेची उलाढाल आहे. आणि ही आर्थिक उलाढालीच्या नाड्या या स्थायी समितीकडे असतात. आदरणीय रवींद्र वायकर साहेबांनी सतत तीन वर्ष मुंबई महानगरपालिकेचं आर्थिक नियोजन करून मुंबई महानगरपालिका सर्वोच्च स्थानी आणण्याचं काम वायकर साहेबांनी केलं. आज मुंबईमध्ये जी काही सौंदर्यीकरणाच्या नावाखाली उधळपट्टी चालू आहे, ती उधळपट्टी करताना हे भामटे लोक विसरले की ते आर्थिक नियोजन मुंबई महानगरपालिकेला स्थैर्यावर ठेवण्याचं काम आदरणीय वायकर साहेबांनी त्यावेळी केलेलं होतं. म्हणजे प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी यांना जोडणारा दुवा जर सक्षम असेल तर तेथील संघटना चांगली होते. आता तुम्ही म्हणाल की प्रशासन कसं, लोकप्रतिनिधी कसे आणि पदाधिकारी कसे.
कुठलंही कार्य करायचं असेल तर पहिल्यांदा आखणी करणारे लोक लागतात. आखणीची अंमलबजावणी करायची असेल तर त्यासाठी लोकप्रतिनिधी लागतात आणि अंमलबजावणी करण्यासाठी कष्ट करणारे पदाधिकारी लागतात आणि त्या पदाधिकाऱ्यांना आर्थिक ताकद देणारा सक्षम असेल तर ते कार्य यशस्वीतेकडे जातं. योगायोगानं तीनही ठिकाणची ज्ञान असलेला आणि योग्य समय सूचकता असलेला नेता आपल्याला मिळाला आहे. म्हणजेच मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये दो तिन्ही प्रकारची ताकद लावून या मुखेड विधानसभा मतदारसंघाचा आमदार शिवसेनेचाच होईल यासाठी ही बैठक आहे. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, some mens create happiness whenever they go and some mens create happiness where they go. आता तुम्ही म्हणाल हा बाबा इंग्लिशमध्ये बोलायला लागला, आम्हाला कसं कळणार? Some mens create happiness whenever they go and some mens create happiness where they go. याचा मराठी अर्थ असा, काही माणसं अशी असतात की जिथून जातात तेथे आनंद निर्माण करतात, म्हणजे ती वाईटच असतात, ती गेल्याने लोक सुखी होतात. काही लबाड लोक आपल्याला सोडून गेली पण निष्ठावंत सुखी झाला. Some mens create happiness whenever they go and some mens create happiness where they go. काही माणसं अशी असतात जिथे जातात तेथे आनंद निर्माण करतात. वायकर साहेब तसेच आहेत, ते जिथे जातात तेथे आनंद निर्माण करतात. म्हणून नांदेड जिल्ह्याच्या शिवसेनेमध्ये आनंद निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारे मानणारा मी एक कार्यकर्ता. पण मगाशी मी नायगावमध्ये सांगितलं, किल्ला तर जिंकायचा आहे, सगळ्यांना किल्ला जिंकायचा, मुखेडचा किल्ला जिंकायचा, मुखेडवरती शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा. तुमचं म्हणणं तेच आहे, तुमच्या जे ध्यानात आहे ते आमच्या मनात आहे, पण ध्यानातली कृती मनात आणताना लढाई मात्र किल्ल्यावर होणार नाही. किल्ला जिंकायचा आहे पण लढाई कुठे होते? किल्ल्यावरती भगवा झेंडा फडकवतात, पण किल्ला जिंकायचा असेल तर किल्ल्याच्या पायथ्याशी लढाई लढावी लागते आणि किल्ल्याच्या पायथ्याशी लढणारा सैनिक किती सक्षम आहे, त्याला खरंच किल्ला जिंकायचा आहे का, की विरोधकाची हातमिळवणी करणारा सैनिक आहे का, तो आपल्यात लावून परक्यांची भलाई करणारा माणूस आहे का, शिवसेनेत राहून मिंदे गटासाठी काम करणारा आहे का, हे तपासण्यासाठी आपली यंत्रणा सक्षम असणं आवश्यक असतं आणि त्यासाठी ही आढावा बैठक आहे.
किल्ल्याच्या पायथ्याशी लढणारा सक्षम, किल्ला जिंकण्याची उर्मी, किल्ला जिंकण्याची शक्ती ज्याच्यामध्ये आहे, त्याचं संघटन जर योग्य आपण केलं आणि एकदा का हर हर महादेवची घोषणा झाली तर विरोधकावरून तुटून पडणारा तानाजी सारखा शिवसैनिक आपल्याला या बैठकीतून घडवायचा. जोपर्यंत माझा राजा किल्ल्यावरती पोहोचत नाही तोपर्यंत पावनखिंडीमध्ये माझा प्राण सोडणार नाही असं म्हणणारा बाजीप्रभू देशपांडे सारखा निष्ठावंत मावळा या बैठकीतून आपल्याला निर्माण करायचा आहे. त्यासाठीच्या या आढावा बैठकी घेण्याचं सूतोवाच आम्ही केलं. तुम्ही इथे याल, चांगलं भाषण कराल आणि घरी निघून जाऊन खाटेवरती जा झोपाल तर पक्ष कार्य होत नाही. देरे हरी खाटल्यावरी म्हणून हरी काही रिकामा नाही तुम्हाला खाटल्यावर आणायला. तुम्हाला गावागावामधून रंजल्या गांजल्यांची सेवा करावी लागेल, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागेल. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले देव तेथेची जाणावा. या उक्तीप्रमाणे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी गोरगरिबांसाठी जी शिवसेना स्थापन केली त्या शिवसेनेसाठी तुम्हाला काम करावं लागेल. म्हणून ही बैठक आहे, म्हणून ही बैठक आहे. फक्त यायचं, भाषणं ठोकायची, घरी निघून जायचं, तुम्ही पक्षाला फसवतात. आणि म्हणून दशरथ लोमंदे साहेब, आम्ही तुमच्याकडे आशेने का बघतो, तर एकाच कुटुंबातील नगरसेवक होतो, एकाच कुटुंबातील जिल्हा परिषद सदस्य होतो. तुम्ही मुखेड नगर परिषद जिंकण्यासाठी जीवाचं रान करालच कराल, जिल्हा परिषदही जिंकली पाहिजे आणि आमदारकी देखील आपल्याला जिंकायची आहे. या उर्मीनं आपल्याला या मैदानात उतरायचं आहे. त्या आमदाराविषयी अधिकच बोलणार नाही, मी खलनायक बोलून रिकामा झालेलो आहे. जाहीर सभा होतील तेव्हा त्यांचा समाचार घेऊच, भारतीय जनता पार्टीवाल्यांचा समाचार घेऊच, परंतु ही कार्यकर्त्यांची आढावा बैठकी आहे आणि आढावा बैठकीतून कार्यकर्त्यांना प्रेरणा द्यायची असते. वाद होत असतात, भांडणं होत असतात, घराघरामध्ये भांडणं असतात, भावाभावामध्ये भांडणं असतात. पण जो भाऊ म्हणतो अर्ध्या तुकड्यासाठी मी काही इमाने विकणारा माणूस नाही, माझ्या भावाला सोबत घेऊन माझा संसार उभा करील, माझं कुटुंब उभं करील, ती खरी भावंड असतात. पण कसं आहे, इथं काही महिला वगैरे नाही आहेत? हा एक आहे. जिला नांदायचंच नसतं ना ती कारण सांगते. नांदायचंच नाही घरात, संसारच चांगला करायचा नाही, मग ते काय धान्यच चांगलं नाही, ते भांडीच बरोबर नाही, तुमचं घरच बरोबर नाही, कारण सांगते. जिला संसार करायचा आहे ती परिस्थिती कोणतीही असो, किती आमिष येवो, किती दडपण येवो, ती आपल्या कुटुंबाला संध्याकाळी पोट भरेल एवढं अन्न करून देतेच देते. ती घराची खरी गृहलक्ष्मी असते, ती संसार उभं करते, ती कुटुंब उभं करते. हा विचार जर आपण सर्वांनी केला तर शिवसेने नावाचं कुटुंब महाराष्ट्रात प्रगतीपथावरती गेल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. तू मोठा की मी मोठा, त्यापेक्षा माझा पक्ष मोठा. हा मारणारा कार्यकर्ता ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षाची नेहमी भरभराट होत असते. आणि मित्रांनो, मला एक तुम्हाला विनंती करायची आहे, समोरच्याला कधीच कमी समजू नका. ज्येष्ठ असेल आशीर्वाद घ्या आणि सांगा की वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं गोरगरिबांसाठी काम करणारी आमची संघटना आहे. कठीण काळामध्ये तुमचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे आहे. समवयस्क असेल तर भावाला सांगा, भावा चल दोघं मिळून लढू, किल्ला लढू. लहान वयाचा असेल तर पिंट्या चांगलं काम करायचं ना, घे भगवा हातामध्ये आणि लढ. विनंती करा. समोरच्याचा मान ठेवला तर लोक तुमचा सन्मान केल्याशिवाय राहत नाहीत. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी गोरगरिबांचा मान ठेवला, गरीबातल्या गरीब कार्यकर्त्याचा सन्मान केला आणि महाराष्ट्रातील गरीब जनतेने बाळासाहेबांचा सन्मान केला, म्हणून गरीबातला गरीब कार्यकर्ता आमदार होऊ शकला, खासदार होऊ शकला, मंत्री होऊ शकला, मुख्यमंत्री होऊ शकला. ही फक्त बाळासाहेब ठाकरे या नावाचीच किमया, इतर पक्षात असं घडत नाही. आणि म्हणून गरीब कार्यकर्त्याला मोठा करणारा पक्ष एक संघ ठेवून त्या पक्षाला जर महाराष्ट्रात क्रमांक एकचा पक्ष बनवायचा असेल तर महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाजती. कितीही संकट येऊ द्या, कितीही अन्याय अत्याचार होऊ द्या, फक्त जय भवानी जय शिवाजी म्हणा. निश्चितपणे बाळासाहेबांचे विचार तुमच्या मनामध्ये घुमतील आणि उद्धवजींच्या पाठीमागे, सत्याच्या पाठीमागे सामर्थ्याची ताकद उभी करण्याची ओरबी तुमच्या मध्ये आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आपल्याला वायकर साहेबांना ऐकायचं आहे आणि म्हणून मी माहूरच्या रेणुका देवीला प्रार्थना करतो आहे, हे माते बघ ह्या लेकरांकडं, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्या उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राची सेवा केली, महाराष्ट्राच्या जनतेचे प्राण वाचवले, त्याच उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या गद्दार लोकांनी केलंय. महाराष्ट्राच्या या नालायक लोकांनी आमच्या देव समान उद्धवजींना त्रास देण्याचं काम या लोकांनी केलंय. माते बघ या लोकांकडे. मी आई जगदंबेला प्रार्थना करतोय, या लबाडांविरुद्ध लढण्यासाठी उद्धवजी छातीचा कोट करून पुढे निघालेले आहेत. त्या उद्धवजींना सामर्थ्य देण्याचं ज्ञान या लोकांना दे माते. मी आई जगदंबेला प्रार्थना करतोय, त्या रेणुका मातेला प्रार्थना करतोय, हे माते बघ, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना फोडण्याचं काम या भारतीय जनता पार्टीवाल्यांनी केलंय. त्यांना धडा शिकवण्याची दे ताकद माते या लोकांना. आज उद्धवजींच्या पाठीमागे मुस्लिम समाज मोठ्या समाज संख्येने येत आहे, दलित समाज आज मोठ्या संख्येने उद्धवजींच्या पाठीमागे येत आहे. त्या दलित आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना सामावून घेण्याची ताकद माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दे माते. मी आई जगदंबेला, रेणुका मातेला प्रार्थना करतोय, हे आई जगदंबे बघ, या लेकरांकडे आम्ही पुढे निघालो आहोत, या भगव्याची ताकद वाढवण्याचं सामर्थ्य दे. हे अंबिके जगदंबिके रणचंडिके, हे अंबिके जगदंबिके रणचंडिके, दे आम्हा वरदान दे, दे आम्हा वरदान दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.